नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा तालुक्याची, अशा मतदारसंघाची जिथे गेली 40 वर्ष काँग्रेसचा झेंडा रोवून आहे. सलग 5 वेळा विलासराव देशमुखांनी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर पुढचे 3 वेळा ज्या त्यांच्या चिरंजीवांनी म्हणजेच अमित देशमुख यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, त्या मतदारसंघाबद्दल म्हणजेच लातूर शहर विधानसभा मतदारसंघाबद्दल आपल्याला या व्हिडिओत चर्चा करायची आहे. तर सुरू करूया, नेमकं या विधानसभा मतदारसंघात घडतंय काय आणि लढत कोणात होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लातूर म्हणजे काँग्रेसचा गड मानला जातो. एक वेळ लोकसभेला भाजपला इथली जागा मिळाली असेल, परंतु विधानसभेला विलासराव देशमुख आणि त्यांचे सुपुत्र इथे वारंवार निवडून आलेले आहेत आणि आता अमित देशमुख हे चौथ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणात या मतदारसंघामधून आहेत. खरं तर हा मतदारसंघ जिंकण्याची भाजपची प्रचंड मोठी तळमळ आहे आणि म्हणूनच एक आयात केलेला उमेदवार म्हणजेच डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. खरं तर 2019 मध्ये शैलेश लाहोटी यांना या मतदारसंघातून निवडणुकीत उतरवलं होतं, परंतु 40,000हून अधिक मतांनी त्यांचा पराभव झालेला होता. आणि यावेळेस आता चाकूरकर काय करतायत यावरती आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. अर्थातच लातूर शहरामधील हॉस्पिटलचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि विमानतळाचा प्रश्न असेल, या मुद्द्यांवरती जरी ही निवडणूक गाजत असली तरी जातीय समीकरणं, राजकीय समीकरणं आणि सामाजिक समीकरणं या गोष्टींची किनार या निवडणुकीला नक्कीच असणार आहे. अर्थातच रितेश देशमुख यांनी केलेल्या प्रचाराने या मतदारसंघामध्ये चांगलीच रंगत आणलेली आहे. तर चाकूरकर यांनी सुद्धा काही दाक्षिणात्य सेलिब्रिटीजला सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रचाराला बोलवलेलं होतं. अर्थातच या निवडणुकीचा निकाल आपल्याला 23 तारखेला लक्षात येईलच, परंतु सद्य परिस्थितीत तरी अमित देशमुख या मतदारसंघातून 100% बाजी मारणार हे स्पष्ट आहे. कारण गेली 40 वर्ष या मतदारसंघावरती काँग्रेसची मजबूत पकड आहे. जातीय समीकरणं हे काँग्रेसच्या बाजूनी आहे. सध्याचं जे वातावरण आहे मराठा आरक्षणाचं, त्या आरक्षणाचा फॅक्टर जो चालणार तो सुद्धा अमित देशमुखांच्या फायद्याचा ठरणार आहे. आणि एकूणच विलासरावांबद्दल असलेली सहानुभूती असलेला हा जिल्हा असल्यामुळे अमित देशमुखांना प्रत्येक गोष्टीमध्ये बेनिफिट मिळत आहे. तर सध्या तरी अमित देशमुख या मतदारसंघातून बाजी मारतील असं चित्र आपल्याला दिसतंय. नक्कीच 23 तारखेला आपण पुन्हा एकदा भेटूया यावर चर्चा करण्यासाठी. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.